आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा मार्चच्या पहिल्या आठवड्यात करण्यात येण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. सध्याच्या लोकसभेची मुदत 3 जूनला संपते आणि लोकसभेची निवडणूक किती टप्प्यात आणि कोणत्या महिन्यात घ्यायची याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतलेला आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी विरोधी पक्षांच्या एकजुटीचं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी आज कोलकात्यात महारॅली आयोजित केली आहे. या शक्ती प्रदर्शनात देशभरातील 20 प्रमुख पक्षांचे अव्वल नेते सहभागी होणार आहेत. कोलकात्याच्या ऐतिहासिक ब्रिगेड मैदानावर होत असलेल्या या मेळाव्यात सुमारे 10 लाख लोक उपस्थित राहण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. आंबेडकरांसोबत काँग्रेसला आघाडीबाबत चर्चा करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकता येईल असं वक्तव्य काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलंय. एमआयएम पक्षाची आघाडी करण्यासाठीची मतभिन्नता होती, मात्र असदुद्दीन ओवेसी यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करत बाळासाहेबांना पाठिंबा दिला. त्यामुळे ओवेसींच्या मताला नक्कीच महत्त्व असल्याचं चव्हाण यांनी म्हटलंय.
MIMशी आघाडी करण्यासंदर्भामध्ये काही मतभिन्नता होती आणि त्यामुळे ती आघाडीला एक आपण म्हणून पूर्णत्वास जाण्यासंदर्भामध्ये काही अडचणी होत्या. तर म्हटलं ओवैसींनीच काल हे स्टेटमेंट केल्यामुळे एक प्रमुख विषय त्यातला एक मार्गी लागलेला आहे आणि मला वाटतं की आता हा एक सकारात्मक पाऊल पडलेला आहे. प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा याच्यामध्ये काही वेगळी भूमिका घेतलेली नाही.
राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांना अजित पवारांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. पक्षानं जबाबदारी दिली तर पवारांची बारामती देखील जिंकून दाखवू या गिरीश महाजनांच्या वक्तव्यावर अजित पवारांनी निशाणा साधलाय. बारामतीत या मग तुम्हाला दाखवतोच अशा शब्दात अजित पवारांनी गिरीश महाजनांना चॅलेंज केलं. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे काढण्यात आलेल्या निर्धार परिवर्तन यात्रेत ते बोलत होते.
म्हणजे संघटनेच्या जोरावर थोडं सूक्ष्म आपण व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन केलं, मॅनेजमेंट केली तर कुठल्याही शहरातली निवडणूक जिंकणं हे कठीण नाही. आणि म्हणून मग ती बारामती जरी असली तरी आम्हाला तिथे जिंकणं काही फार कठीण नाही.
मध्ये तर तुमचे ते गिरीश महाजन म्हणले आता बारामतीलाच येतो, ये बारामतीला दाखवतो बारामती. बारामती काय अशी कशी आहे काय? 50 वर्ष लोक आम्हाला निवडून देत आहेत, 50 वर्ष. उगीच इथं काहीतरी केल्यानंतर उचलली जीप लावली टाळ्याला, या पद्धतीनं काम चाललंय.
कर्जाच्या बदल्यात खाजगी विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांवर केल्या जाणाऱ्या जबरदस्तीच्या प्रकरणावरून शेट्टींनी सरकारला लक्ष्य केलंय. कर्जाच्या बदल्यात बँकेच्या अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना इन्शुरन्स पॉलिसीची जबरदस्ती केली जाणं हे शेतकऱ्यांच्या अगतिकतेचा फायदा घेतल्यासारखं आहे असा आरोप शेट्टींनी केला. प्रसंगी त्या अधिकाऱ्यांना झोडपून काढू पण शेतकऱ्यांवरील हा अन्याय सहन करणार नाही असा इशाराही राजू शेट्टींनी दिलाय.
कर्जाच्या बदल्यामध्ये इन्शुरन्स पॉलिसी जर का बँकेच्या अधिकाऱ्यानं सक्तीनं शेतकऱ्यांच्या गळ्यात उतरवली तर हे सरळ सरळ अधिकाराचा गैरवापर आणि शेतकऱ्यांच्या अगतिकतेचा गैरफायदा घेण्यातला हा प्रकार आहे. एखाद्या बँकेच्या अधिकाऱ्यानं तुम्हाला सक्ती केली, आम्ही या अधिकाऱ्यांना झोडपून काढू, परंतु अशी शेतकऱ्याची लूट होऊन देणार नाही.
बेस्ट कामगारांच्या संपात भाजपनं तेल ओतलं आणि त्यांनीच कामगारांना शिवसेनेच्या नावानं शिमगा करण्यास सांगितलं असा घणाघाती आरोप शिवसेनेच्या मुखपत्रातून करण्यात आलाय. कामगारांची पोटं उपाशी राहिली तरी चालतील, पण कामगार नेत्यांची पोटं मात्र भरभरून फुगायला हवीत, अशा नौटंकीबाज नेत्यांमध्ये आता आणखी एकाची भर पडली आहे, अशी टीकाही अग्रलेखातून करण्यात आली आहे. भैय्यू महाराज आत्महत्येप्रकरणी इंदूर पोलिसांनी एका तरुणीसह 3 जणांना अटक केली आहे. अटक केलेल्यांमध्ये भैय्यू महाराज यांचे विश्वासू सहकारी विनायक दुधाळे आणि शरद देशमुख यांचा समावेश आहे. आज भैय्यू महाराज यांच्या आत्महत्या प्रकरणाचं गूढ पोलीस उकलणार आहेत. पत्रकार परिषद घेऊन पोलीस याबाबतची अधिक माहिती देतील आणि या पत्रकार परिषदेमध्ये आता काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. अवैध शस्त्रसाठा प्रकरणी धनंजय कुलकर्णीच्या न्यायालयीन कोठडीबाबत आज निर्णय होणार आहे. धनंजय कुलकर्णीच्या चौकशीसाठी त्याला पोलीस कोठडी मिळावी यासाठी सरकारी वकिलांनी अर्ज दाखल केलाय. क्राईम ब्रांचनं धनंजयच्या दुकानावर धाड टाकून 1,86,000 रुपये किमतीच्या 170 प्राणघातक शस्त्र जी आहेत ती हस्तगत केली होती. व्यक्तीच्या आडनावापासून भेद रुजण्यास सुरुवात होते असं मत भाजपच्या मोहित कंबोज यांनी व्यक्त केलंय. संस्थेचा संस्थापक म्हणून मी माझं कंबोज हे आडनाव बदललं आहे. यापुढे कंबोज या आडनावाऐवजी भारतीय हेच माझं आडनाव असेल. माझं आडनाव मी भारतीय असं बदललं, तसंच त्यासाठी आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याचं मोहित यांनी सांगितलंय. भाजप शिवसेना सत्तेविरोधात लोकांमध्ये परिवर्तनाचा एक कलमी कार्यक्रम हाती घेतलेली राष्ट्रवादी राज्यात ठिकठिकाणी फिरून सभा घेऊन नागरिकांशी संवाद साधत आहे. मात्र भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या मतदारसंघातील परिवर्तन सभा राष्ट्रवादीनं रद्द केली आहे. त्यामुळे एकनाथ खडसेंच्या मुक्ताई नगरात राष्ट्रवादीला परिवर्तन नको आहे का असा प्रश्न त्यामुळे उपस्थित केला जातोय.